नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. थंबनेलवरून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय. तर आज आपण हिवाळा विशेष असे डिंकाचे लाडू बनवतोय. तर dink म्हणजे काय काही जणांना माहिती आहे, पण काही जणांना माहीत नाहीये. तर dink म्हणजे आपली जी झाडं असतात त्या झाडांच्या खाचांमधून जो एक द्रव पदार्थ बाहेर पडतो त्याला dink असे म्हणतात. तो वाळला गेला की असा घट्ट होतो, तोच आपला असतो खाण्याचा dink. याला खाण्याचा dink म्हणतात. आणि याच खाण्याच्या डिंकाचे लाडू बनवले जातात जे अतिशय उपयुक्त आहेत. हे खास थंडीसाठी आणि बाळंतिणींसाठी बनवले जातात. डिंकाच्या लाडवाचे खूप चांगले फायदे आहेत, कारण dink हा शरीराला आपल्याला उष्णता देणार आहे. शिवाय डिंकामध्ये कॅल्शियमचा स्रोत भरपूर आहे, हाडांना मजबूती देतो, अशक्तपणा कमी करतो. ज्यांना संधिवाताचा त्रास असेल त्यांना अतिशय फायदेशीर आहे. आणि थंडी सुरू झाली की आपल्या शरीराच्या बारीक सारीक तक्रारी तर सुरूच होतात, तर त्यासाठी डिंकाचे लाडू हे खास केले जातात. प्रमाण दाखवलेलं आहे, हे वजनी प्रमाण दाखवलेलं आहे, त्यामुळे तुमचे लाडू हे अजिबात बिघडणार नाहीत. पण त्यासाठी आपली रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बघणार आहोत एकदम पौष्टिक असे डिंकाचे लाडू. थंडीच्या दिवसामध्ये बरेचदा कंबरदुखी, पाठदुखी, अंगदुखी सगळं चालू असतं, काही ना काहीतरी बारीक सारी आपल्या शरीराच्या तक्रारी चालू असतात. तर ह्यासाठी एकदम उत्तम असे चविष्ट लाडू आपण बनवतोय, ते म्हणजे डिंकाचे लाडू. dink हा उष्ण आहे, त्यामुळे शरीराला थोडंसं उष्णता देण्यासाठी याची मदत होते आणि अत्यंत पौष्टिक आहेत हे लाडू. पण हे जनरली थंडीच्या दिवसात केले जातात आणि साधारणतः बाळंतिणीला दिले जातात. तर आज आपण डिंकाचे लाडू बनवतोय, खूप मस्त होतात हे आणि खरंच खूप पौष्टिक आहेत. मुलांना पण तुम्ही हे देऊ शकता. फक्त ह्याचं सेवन जास्त प्रमाणात करू नका, कारण आपण ह्याच्यामध्ये बरेच जे प्रकार घेतलेत ते अत्यंत उष्ण आहेत. कंबरदुखीवरती तर एकदम मस्त पर्याय आहे. ज्यांना वाताचा त्रास आहे ना त्यांच्यासाठी सुद्धा हा खूप छान पर्याय आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी इथे मी 100 ग्रॅम हा खाण्याचा dink घेतलाय. dink हा आपल्याला तळून घ्यावा लागतो, त्याशिवाय ते लाडू बनत नाहीत. हा असा डायरेक्ट वापरता येत नाही आपल्याला, त्यामुळे हा तळून घ्यावा लागतो. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी जाड बुडाची कढई घेतली, आपली कढई चांगली तापली आहे. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 150 ग्रॅम किसलेलं सुकं खोबरं. इथे मी सगळं वजनी प्रमाण दिलंय, म्हणजे आपले लाडू हे एकदम परफेक्ट होतील. आपल्याला मंद आचेवर हे चांगलं छान गुलाबीसर परतवून घ्यायचंय, गुलाबीसर भाजून घ्यायचंय. मंद आचेवरच भाजायचंय आपल्याला, कारण जर फुल गॅस केला तर हे खोबरं जळू शकतं. सोनेरी रंगावर आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचंय. खरंच हे लाडू तुम्ही नक्की करून बघा, या थंडीमध्ये खूप मस्त लागतात.
आणि खरंच पौष्टिक आहे ते. हे पावसाळ्यात पण तुम्ही करू शकता, फक्त उन्हाळ्यात जर केलेत तर कमी प्रमाणात खा, कारण हे अत्यंत उष्ण आहेत लाडू. बाळंतिणींना तर खास दूध येण्यासाठी हे लाडू खास दिले जातात, पण सगळेजण हे लाडू खाऊ शकतात. फक्त ह्याचं सेवन करताना काळजी घ्यायची की आपण जास्त खाऊ नयेत. थंडीमध्ये सुद्धा खाताना जास्त खाऊ नका, एक किंवा दोनच. कुठलाही आपण पदार्थ जास्त खाल्ला तर त्याचा हा आपल्याला अपाय होऊ शकतो शरीराला. ज्यांना बद्धकोष्ठतेचा प्रॉब्लेम आहे ना त्यांच्यासाठी सुद्धा हे लाडू खरंच छान आहेत. छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्या इथे सोनेरी रंगावर असं परतवून झालेलं आहे. तर आता आपलं खोबरं हे परतवून झालंय. एवढंच आपल्याला भाजायचं आहे, यापेक्षा जास्त भाजायचं नाहीये, नाहीतर चव बदलू शकते. तर आता आपण हे खोबरं काढून घेऊया. तर आपण आता या परातीमध्ये हे जे भाजलेलं खोबरं आहे हे काढून घ्यायचंय. आता आपण ह्याच कढईमध्ये 200 ग्रॅम हे गव्हाचं पीठ घेणार आहोत. हे पण आपल्याला छान असं भाजून घ्यायचंय. आपण हे बाइंडिंगसाठी इथे वापरतोय. हे सुद्धा मंद आचेवर आपल्याला छान गुलाबीसर भाजून घ्यायचंय. याने पण खूप लाडवांना छान चव येते. तुम्हाला गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही मुगाच्या डाळीचं पीठ सुद्धा वापरू शकता. त्याचा जो कच्चटपणा आहे ना तो गेला पाहिजे, म्हणजे छान असं खमंग होतात लाडू. पण नीट व्यवस्थित भाजलं गेलं नाही ना कुठलाही पदार्थ तर मग त्याचा कच्चटपणा राहतो आणि मग चव येत नाही जशी हवी तशी. त्यामुळे गव्हाचं पीठ पण छान असं गुलाबीसर भाजून घ्यायचंय. हलकंसं भाजायचं आहे आपल्याला, जास्त नाही. तर आपल्या इथे हलकंसं गुलाबी भाजून झालेलं आहे. आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. त्यामध्ये आता आपण हे जे गव्हाचं पीठ भाजलंय हे काढून घेणार आहोत. आपलं आता गव्हाचं पीठ भाजून झालंय. आता आपण dink तळून घेणार आहोत. तर आता आपण याच कढईमध्ये dink तळून घेणार आहोत. तर यासाठी इथे मी पाव कप म्हणजे 250 ml इथे मी साजूक तूप घेतलंय. पण सुरुवातीला आपण इथे साधारणतः 3 ते 4 टेबलस्पून आपण तूप घालणार आहोत. बाकीचं आपण नंतर घालणार आहोत. तूप चांगलं वितळलं गेलं पाहिजे आणि चांगलं तापलं गेलं पाहिजे. आपलं तूप चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला dink घालायचं आहे. इथे मी साधारणतः 100 ग्रॅम हा खाण्याचा dink घेतलेला आहे. आपल्याला हा थोडा थोडा असा तळवून घ्यायचा आहे, म्हणजे फुलवून घ्यायचा आहे. हा व्यवस्थित फुलला गेला पाहिजे. जर कच्चा राहिला ना तर तो खाता अजिबात येणार नाही. चांगला फुलला गेला पाहिजे व्यवस्थित. हे बघा, असं व्यवस्थित फुलला गेलाय. हा व्यवस्थित फुलला गेलाय. तर आता आपण हा खोबऱ्यावरतीच घालून घेणार आहोत.
हे बघा, छान असा dink फुललाय आपला. आता काढून घेऊया. असाच मी बाकीचा पण सगळं तळून घेते. तर आपला इथे सगळा dink हा तळून झालेला आहे. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करायचं आहे आणि थंड झालं की याची मिक्सरवरती पूड करून घ्यायची, म्हणजेच पावडर करून घ्यायचे. तुम्हाला जर पावडर करायची नसेल तर तुम्ही थंड झाल्यावर हे हाताने पण असं कुस्करू शकता, पण मग नीट लाडवाला असं बाइंडिंग व्यवस्थित येणार नाही, म्हणून मी इथे मुद्दामून पावडर करून घेते. कारण काय होतं, कधी कधी जरी तळला ना dink तरी कुठेतरी एखादा तुकडा असा राहतो तळायचा, तर तो सुद्धा मग व्यवस्थित मिक्सरमधनं पावडर होऊ शकतो त्याचं जर केलं तर, आणि तसंच जर राहिलं तर मग तो खायला आपल्याला त्रास होऊ शकतो. म्हणून मी इथे पूर्ण याची पावडर करून घेणार आहे, पण पूर्ण आपण हे थंड करायचं आहे आणि मगच ह्याची आपल्याला पावडर करायची आहे. तर आता आपण हे पूर्ण थंड करून घेऊया. तर आपल्या इथे पूर्ण थंड झालंय. आता आपण ह्याची मिक्सरमधनं पावडर करून घेऊया. तर आता आपल्या इथे हे सर्व थंड झालेलं आहे. आता आपण ह्याची मिक्सरमधून पावडर करून घेऊया. हे बघा, आपलं पूर्ण झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपल्याला यामध्येच घालायचं आहे हे भाजलेलं गव्हाचं पीठ. आता आपण ह्याच कढईमध्ये ह्याच तुपावरती 50 ग्रॅम खारीक पावडर भाजून घेणार आहोत. हलकीशी भाजून घ्यायची आपल्याला. भाजून घेतल्यामुळे काय होतं, कच्चटपणा असतो तो निघून जातो. भाजून घेतल्यामुळे काय होतं, याचा जो एक कच्चटपणा असतो ना तो पूर्णपणे निघून जातो. हलकीशी भाजायची आपल्याला. खारीक पावडर पण एकदम पौष्टिक आहे, त्यामुळे खरंच हे लाडू तुम्ही नक्की खा थंडीमध्ये. आपली हलकीशी खारीक पावडर भाजून झाले. आता आपण ही काढून घेऊया. आता आपण यावरती ही भाजलेली खारीक पावडर घालणार आहोत. आपली खारीक पावडर घालून झाले, आपली खारीक पावडर भाजून झाले. आता आपण 1 टेबलस्पून खसखस भाजून घेणार आहोत. ती पण हलकीशी भाजून घ्यायची, हलकी गरम करायची आपल्याला, म्हणजे याचा कच्चटपणा जातो निघून. मंद आचेवरच आपल्याला ही भाजायची. काय होतं, खसखस जर भाजली गेली नाही ना तर अशी कचकच लागते खसखसीची, नीट अशी खाता येत नाही अजिबात. त्यामुळे याचा कच्चटपणा गेला पाहिजे. आपली खसखस सुद्धा व्यवस्थित भाजून झाले. आता आपण ही सुद्धा काढून घेऊया.
तर आता आपण यामध्ये ही खसखस काढून घेणार आहोत. आता आपली खसखस सुद्धा भाजून झालेली आहे. आता आपण मेथी पावडर भाजून घेणार आहोत. तर आता आपण याच कढईमध्ये 1 टेबलस्पून मेथीची पावडर हलकीशी भाजून घेणार आहोत. याने काय होतं, मेथीचा कडसरपणा कमी होतो. जर मेथीची पावडर नसेल तर 1 चमचा आपण इथे मेथी ही अख्खी मेथी घेऊ शकतो. फक्त आपल्याला ही हलकीशीच भाजायची आहे. जास्त जर भाजली गेली ना तर ह्याचा कडसरपणा जास्त येतो, त्यामुळे हलकीशी आपल्याला गरम करायची आणि अख्खी मेथी असेल तर हलकीशी आपल्याला भाजून घ्यायची, म्हणजे हलकी गरम करून घ्यायची, कारण जास्त भाजली गेली तर याचा कडसरपणा जास्त येतो. आपली इथे मेथीची पावडर सुद्धा भाजून झाले. आता आपण ही सुद्धा काढून घेऊया. तर आपण ही मेथीची पावडर काढून घेतोय. तर आता आपण याच कढईमध्ये आपलं जे राहिलेलं तूप होतं त्याच्याचपैकी आपण साधारणतः 2 टेबलस्पून आपण इथे तूप घेणार आहोत. तर आता आपल्याला यामध्ये ड्रायफ्रूट्स छान असे भाजून घ्यायचे तुपावर, म्हणजे त्याने छान असा खमंगपणा येतो. तूप आपलं तापलंय. यामध्ये आता आपण घालणार आहोत 40 ग्रॅम काजूचे तुकडे. हे पूर्णपणे सगळं ऑप्शनल आहे, प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 40 ग्रॅम बदामाचे काप, 40 ग्रॅम पिस्त्याचे काप आणि 40 ग्रॅम अक्रोडचे काप. तुम्हाला ड्रायफ्रूट्स नको असतील तर नाही घातलं तरी चालेल, शक्यतो याच्यामध्ये घालतात, किंवा कुठलं प्रमाण जर कमी जास्त करायचं असेल तर आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. तुपावर यासाठी भाजून घ्यायचे, याने एक छान खमंगपणा येतो लाडवांना, आणि जो असा कुठे कधी कधी खवटपणा असतो, कधी कधी कच्चटपणा असतो, तो छान असा निघून जातो. तुपावर भाजल्यामुळे चव खूप छान येते. छान असे आपल्याला हे तुपावर भाजून घ्यायचे, हलकेसे गुलाबीसर करायचे आहेत आपल्याला, मंद आचेवर भाजायचे आहेत. हा लाडू असा एक जर खाल्ला ना त्याने पोटही छान भरतं. हा असा मधल्या भुकेला जर रोज तुम्ही एक लाडू खाल्लात ना थंडीमध्ये, खरंच खूप छान आहे, एकदम पौष्टिक आहे. कुठलेही आपल्याला प्रोटीन पावडर वगैरे घ्यायची गरज नाही आहे. असे लाडू खाल्लात ना तर कंबरदुखी, पाठदुखी, अंगदुखी सगळ्यावरती हा उपयुक्त आहे. कारण थंडीमध्ये काय होतं, थंडीमध्ये वाताचा ज्यांना त्रास आहे, संधिवाताचा, त्यांना खरंच हे लाडू अगदी फायदेशीर आहे. त्यांना काय होतं, कंबर दुखते, पाय दुखतात, पोटऱ्या दुखतात, त्यासाठी तर एकदम बेस्ट आहे हे लाडू. फक्त सांगितल्याप्रमाणे 1 किंवा 2च खावेत, कारण हे उष्ण आहेत म्हणून, कारण डिंकही उष्ण आहे आणि यामध्ये आपण घातलेले सर्व पदार्थ देखील उष्ण आहेत. हे बघा, आपले हलकेसे गुलाबीसर ड्रायफ्रूट्स हे भाजून झालेत. आता आपण हे काढून घेऊया. इथे मी गॅस हा बंद करते. तर आता आपण हे यावरती काढून घेऊया.
त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून सुंठ पावडर, याने या लाडवांना खूप मस्त चव येते. 1 टीस्पून जायफळ पावडर, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि वेलची पावडर चवीनुसार, ही सुद्धा ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. यानंतर आता आपल्याला इथे घालायचं आहे 200 ग्रॅम किसलेला गूळ किंवा गुळाची पावडर. मी आता इथे मुद्दामून गुळाची पावडर घालते. हे गरम असतानाच घातलं की काय होतं, गूळ हा यामध्ये आपोआप वितळला जातो, त्यामुळे ड्रायफ्रुट्स हे सगळ्यात शेवटी घालायचे, म्हणजे गरम असताना यामध्ये गूळ हा व्यवस्थित वितळू शकतो. तर आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. ह्याच्यामध्ये आपण जी सुंठ पावडर घालतो ना त्याने खरंच खूप मस्त स्वाद येतो लाडवांना. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये हे जे राहिलेलं तूप आहे हे सर्व घालणार आहोत. आता आपण हे मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला अख्खे असे ड्रायफ्रूटचे तुकडे घालायचे नसतील तर तुम्ही ड्रायफ्रूटची पावडर करून घातली तरी चालेल. म्हणजे आपण जेव्हा हे खोबरं आणि जेव्हा dink मिक्सरवरनं काढतो ना तेव्हाच त्याच्यासोबत ड्रायफ्रूट्स जर काढलेत ना तरीही चालेल. काही जणांना असं ड्रायफ्रूट्स तुकडे आलेले आवडत नाही तोंडामध्ये, किंवा जे वयस्कर असतील त्यांना खाण्याचा प्रॉब्लेम होतो, तर तेव्हा असे ड्रायफ्रूट्स तुम्ही मिक्सरमधनं काढू शकता. असे आपण हे बघा, अशी आपण मूठ करून बघायचे. जर लाडू बांधला गेला ही मूठ अशीच राहिली म्हणजे आपले लाडू हे परफेक्ट झालेत. तर थोडंसं मला जरा तूप जर असं कमी वाटतंय, थोडंसं आपल्याला एक्स्ट्राचं 2 चमचे तरी घालावं लागेल. तर इथे मी 2 चमचे हे तूप घालते अजून. हे गरम असल्यामुळे पटकन वितळेल. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. इथे गुळाचं प्रमाण मी जे दाखवलंय ते मला मध्यम गोड स्वरूपाचे लाडू हवेत म्हणून मी तेवढाच गूळ घेतलाय. पण जर तुम्हाला थोडा जास्त गूळ घालायचा असेल तुम्ही जास्त गूळ हा घालू शकता. इथे मी आता गुळाची पावडर घातले, शक्यतो मी गूळ किसलेला घालते, पण मी माझ्याकडे म्हटलं गुळाची पावडर आहे तर आपण याच्यामध्ये घालूया. इथे किसलेला गूळ पण आपण घालू शकतो. आणि गुळाची पावडर घालून मी ते मुद्दामून दाखवलंय. जे बाहेरगावी काही असतात तिथे काही ठिकाणी गूळ नसतो अवेलेबल, तर गुळाची पावडर असेल तर हे करू शकतो. आता हे बघा, आपली अशी छान मूठ तयार होते, म्हणजे आपले लाडू हे परफेक्ट बांधायला झालेले आहेत. पाव कप मी इथे साधारणतः तूप घेतलेलं होतं आणि त्याच्यावरती मला 2 चमचे हे अजून तूप लागलं. तर आता आपले परफेक्ट हे तयार झाले. आता आपण इथे लाडू बांधायला सुरुवात करूया. तुम्हाला जसे मोठे लहान जसे हवे असतील तसे लाडू बनवायचे. मी इथे मध्यम आकाराचेच लाडू बनवते, म्हणजे खायलाही बरे पडतात, अगदी पण मोठे नाहीत आणि अगदी पण छोटे नाहीत.
पीठ इथे जर कोरडं वाटलं तर आपण इथे तुपाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकतो, किंवा असं जर झालं की तूप कदाचित जास्त झालं, अंदाज नाही आला, तर आपण इथे थोडंसं भाजलेलं गव्हाचं पीठ हे यात ॲड करू शकतो. हे बघा, मस्त आपला लाडू तयार झाला, एकदम पौष्टिक असा लाडू तयार झालाय. तर इथे मी हा लाडू ह्या डिशमध्ये काढून घेते. हे बघा, छान लाडू आपला बांधला जातोय, कुठेही तुपकट पण झालेला नाही अजिबात. हे बघा, तर हा सुद्धा मी इथे लाडू काढून घेते. आता आपण असेच बाकीचे लाडू बनवून घेऊया. आपल्या इथे मस्त असे डिंकाचे लाडू तयार झालेत, मी तुम्हाला जवळून दाखवते. किती मस्त झालेत ना. आता तुम्ही विचार कराल की हा असा काळसा रंग का आलाय, तर इथे मी सेंद्रिय गुळाची पावडर वापरली ना, त्याच्यामुळे काळसा रंग आलाय. पण आपण इथे साधा गुळ पिवळ्या रंगाचा जर वापरला ना तर असा एवढा काळसा रंग येत नाही. पण मी गुळाची पावडर होती माझ्याकडे म्हणून मी वापरले, अदरवाईज आपण किसलेला गुळ हा वापरू शकतो. शक्यतो मी किसलेला गुळच वापरते, पण माझ्याकडे गुळाची पावडर होती म्हणून मी इथे गुळाची पावडर वापरली. तर आपल्या इथे जे हे प्रमाण आहे यामध्ये आपले साधारणतः 17 लाडू तयार झालेले आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, किती मस्त झाले ना लाडू, एकदम परफेक्ट आपलं प्रमाण झालेलं आहे, एकदम मस्त झालेत लाडू, अजिबात तुपकट झालेले नाहीयेत हे लाडू. खरंच हे लाडू तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. तर आपल्या इथे हिवाळा स्पेशल डिंकाचे लाडू हे तयार झालेले आहेत. मी तुम्हाला एक लाडू हा तोडून दाखवते. हे बघा, किती परफेक्ट टेक्स्चर आलंय ना, मस्त टेक्स्चर आलंय, एकदम परफेक्ट लाडू आपला तयार झालेला आहे. डिंकाचे लाडू हे तयार झालेले आहेत. हे लाडू साधारणतः आपले 15 ते 20 दिवस आरामात टिकतात. फक्त जे सांगितले त्याप्रमाणेच आपण त्याचं सेवन केलं पाहिजे. जास्त जर चुकून लाडू खाल्ले गेले तर ते आपल्याला शरीराला उष्ण पडू शकतात. त्यामुळे 1 किंवा 2 लाडवाच्या वर जास्त हा लाडू खायचा नाही, तेवढेच खायचे. तर तुम्ही सुद्धा हे डिंकाचे लाडू नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता थंडीचे दिवस हळूहळू सुरू झालेले आहेत, तर आता खरंच हे लाडू खाऊन बघा, खूप मस्त लागतात, एकदम पौष्टिक आहेत. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.